नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की बऱ्याच पुरुषांनासुद्धा माहीत नाही की आपले नॉर्मल इंद्रियाची साईज किती असावी आणि स्त्रियांना पण माहीत नाही की पुरुषाच्या इंद्रियाची साईज किती असावी, कारण त्यांना त्यांच्या शरीर रचनाविषयी त्यांना काही म्हणजे मार्गदर्शन मिळालं नसतं किंवा त्यांनी कुठं वाचलेलं नसतं किंवा ते त्यांनी कोणाला विचारलेलं पण नसतं. तसंच पुरुषांच्या बाबतीत आहे की उगीच आपल्या मित्रांना काहीतरी सांगितलं किंवा मित्राचं बघून किंवा पोर्नोग्राफी बघून उगीच आपल्या लिंगाविषयी काहीतरी गैरसमज करून घेतात आणि त्याच्याविषयीच आज मी बोलणार आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून तुम्हाला मी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, तुम्ही पहिले साईजपेक्षा म्हणजे डिस्कस करण्यापेक्षा तुम्ही हे समजून घ्या की स्त्रियांचा जो योनी मार्ग असतो तो साधारण ते जर ॲव्हरेज बघितलं 2 to 5 inch असतं, पण 3.6 हे ॲव्हरेज जे ट्यूब असते, ज्याला आपण वजाना म्हणतो, त्या ट्यूबची जे साईज असते ही जे साईज 2 to 5 इंचपर्यंत असते आणि याची विड्थ जी असते ती 3.6 इंच असते. जर 2 to 5 इंचपेक्षा आपलं इंद्रिय मोठं असेल आणि 3.6पेक्षा आपलं इंद्रिय जाड असेल तर मला वाटतं तुम्हाला वैवाहिक जीवनाला किंवा सेक्स करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही. पण जर तुमच्या मनामध्ये काही गैरसमज बसलेले असतील की जितकं मोठं लिंग तितकं आपण जास्त सॅटिस्फाईड आपण पार्टनरला करू शकतो, हे अत्यंत घातक आणि चुकीचं आहे. तसंच लेडीजना सुद्धा माहीत नसतं, त्यांना पण एखाद्या वेळेस अशी चुकीची कल्पना असू शकते की ज्या पुरुषाचं लिंग मोठं असेल तो आपल्याला जास्त सॅटिस्फाईड करेल, हे पण इथं अत्यंत चुकीचं आहे. आणि याच्यामुळेच काय होतात की बरेच सामाजिक आणि कौटुंबिक प्रश्न निर्माण होऊ शकतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या साईजविषयी तुम्हाला काही शंका कुशंका असतील तर तुम्ही इतर कुठे मार्गदर्शन न घेता सरळ तज्ज्ञाकडे, डॉक्टरांकडे जावं. जसं आपण सर्दी खोकला ताप आलं की आपण तज्ज्ञ डॉक्टरकडे जातो, त्याचप्रमाणे आपल्या प्रायव्हेट पार्टला पण काही प्रॉब्लेम असतील किंवा आपल्या मनामध्ये शंका कुशंका असतील तर आपण तज्ज्ञ डॉक्टरांची भेट घेऊन तुम्ही त्याचं निराकरण करू शकता. तसं केल्यास तुम्हाला म्हणजे कसं आहे की अवाजवी तुम्हाला खर्च पण होणार नाही आणि अवाजवी तुमच्यावर ट्रीटमेंट पण होणार नाही. जर इंद्रिय चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी जर तुम्हाला काही औषधी पाहिजे असतील किंवा काही तुम्हाला ऑइल पाहिजे असतील किंवा व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस पाहिजे असतील तर ते माझ्या क्लिनिकला उपलब्ध आहेत. पण जर गरज असेल तरच मी तुम्हाला देणार, अदरवाईज मी 10पैकी 9 पेशंटला सांगत असतो की तुमचं इंद्रिय नॉर्मल आहे, तुम्ही काही काळजी करू नका, उगीच तुमच्या मनातून शंका कुशंका काढून टाका, असं मी त्यांना नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. तरी मित्रांनो, काही शंका कुशंका असतील तर डेफिनेटली तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला केव्हाही सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे तुम्हाला व्हिडिओ मिळत राहतील, आणि लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून समाजामध्ये चांगल्यात चांगल्या प्रकारे सायंटिफिक नॉलेज लोकांना मिळालं पाहिजे, हीच माझी इच्छा आहे.